Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे. याच घटमांडणीला भेंडवळचं भाकीत असंही म्हणतात. दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहतात. शनिवारी पहाटे 6 वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली. चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली. यानंतर घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आलं. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिके साधारण राहतील, रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला. पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केली जाते. रब्बी पिकं आहेत. रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते.
त्यानुसार यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले जाणार आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल, जुलैमध्ये चांगला पाऊस होईल, ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल, सप्टेंबर महिन्यात अवकाळी पावसासारखा पाऊस होईल. एवढेच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. यावर्षी खरीप पिके साधारणतः राहील, त्यातही करडी, मटकी, मसूर, तूर, बाजरी, हरभरा, मूग व उडीद ही पिके साधारण राहील. त्यानंतर या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल, पिकांची नासाडी देखील होईल असं भाकीत वर्तवण्यात आलं. रब्बी पिकांमध्ये यंदा गहू पीक सर्वात जास्त चांगलं राहणार आहे असं भाकीत देखील वर्तवण्यात आलं आहे. आचारसंहिता सुरू असल्याने यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही. भेंडवळचा घट मांडणीवेळी अनेक शेतकरी यावेळेस उपस्थित होते.
बरेच वर्षापासून जे येत असतो आम्ही पाहतो, अनुभवाला येतात, तर म्हणजे खरोखर ते खरेच ठरतात. मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले ते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते.
इथं मी जवळपास 7-8 वर्ष झाली येत आहे. इथे जे मांडणं आहे पूर्ण निसर्गाच्या भरोश्यावर आहे. इथे जे सांगले जाते हे सर्व त्याचप्रमाणे घडते.
Bureau report, Maharashtra TV 24.